झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजेच नवा गडी नवा राज्य. अभिनेत्री पल्लवी पाटील, अनिता दाते केळकर, कश्यप परुळेकर, वर्षा दांदळे अशी जबरदस्त कलाकार मंडळी या मालिकेत पाहायला मिळाली होती. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये सुरू झालेल्या नवा गडी नवा राज्य या मालिकेने एक वर्ष चार महिने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. पण नवा गडी नवा राज्य या मालिकेने तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला प्रेक्षकांचा निरोप घेतला. याच मालिकेतील एका अभिनेत्रीची कलर्स मराठी वाहिनीवरील ashokmama या मालिकेमध्ये जबरदस्त एंट्री झाली आहे. काही महिन्यांपूर्वीच कलर्स मराठी वाहिनीवर ashokmama ही मालिका सुरू झाली आहे. अभिनेते अशोक सराफ, नेहा शितोळे, रसिका वाखरकर असे अनेक कलाकार मंडळी या मालिकेत पाहायला मिळत आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झालेल्या ashokmama या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात वेगळे स्थान निर्माण केले आहे. या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. ashokmama या मालिकेत आता नवा गडी नवा राज्य या मालिकेतील अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. नवा गडी नवा राज्य या मालिकेतील सुलक्षणा म्हणजे अभिनेत्री वर्षा दांदळे ashokmama या मालिकेत झळकणार आहेत. ashokmama या मालिकेत वर्षा दांदळे राधा मामीची भूमिका साकारणार आहेत. मालिकेत राधा मामीसह किशा काकांची धमाकेदार एंट्री झाली आहे. ashokmama या मालिकेच्या सेटवरील राधा मामी या भूमिकेसाठी तयार करतानाचा वर्षा दांदळे यांचा पडद्यामागचा व्हिडिओ समोर आला आहे. या दरम्यान वर्षा दांदळे यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी बऱ्याच मालिकेसह चित्रपटातही काम केलं आहे. वर्षा दांदळे यांची नांदा सौख्य भरे या मालिकेतील वच्ची मावशीची भूमिका चांगलीच गाजली होती. याशिवाय त्यांनी हिंदी मालिका विश्वातही आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. गठबंधन, दिल ढूंढता रहा या मालिकेत वर्षा दांदळे झळकल्या होत्या. तर अभिनेत्री वर्षा दांदळे यांना ashokmama या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.